नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मुंबई महापालिका असेल किंवा महापालिकांच्या सगळ्याच महापालिकांकडे आपल्या राज्याचं लक्ष आहे, पण विशेष करून मुंबई महापालिकेकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. आणि मुंबई महापालिका असेल किंवा राज्यातल्या महापालिका असतील, या जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या लागतील, पण त्याची तयारी आता सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मुंबई महापालिकेमध्ये जेवढे प्रभाग आहेत, दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत, त्या दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी च त्या कोणत्या प्रभागांवर कोणतं आरक्षण आहे याची आज सोडत झाली आणि जवळपास दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे चौदा प्रभागांवर महिला आरक्षण आहे. बाकी अनुसूचित जाती जमाती यांचं कसं आरक्षण आहे ते आपण सगळं बघणारच आहोत, पण एकूण आज आरक्षणाच्या बाबतीतली सोडत झालेली आहे आणि त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युती, राजकीय युतीच्या बाबतीतली घोषणा ही आजपासून पुढच्या दहा दिवसामध्ये कधीही होण्याची शक्यता आहे, कारण त्या दृष्टीनं दोघांची तयारी झालेली आहे. मनसेच्या देखील त्या बाबतीमध्ये सगळ्या बैठका झालेल्या आहेत. नेमकं काय फॉर्म्युला असेल, ही युती झाली तर ती कशी असेल, किती जागा कुणाला अपेक्षित आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंडळी, मी जसं म्हटलं तुम्हाला की मुंबई महापालिकेचं ज्या प्रभाग आहेत दोनशे सत्तावीस, या प्रभागांवर कुठे कुठे आरक्षण आहे, कुणासाठीचं आरक्षण आहे याची सोडत ही सगळी आज जाहीर झाली आहे. दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एक एकशे चौदा जागांवर महिलांसाठीचं आरक्षण आहे. त्याचप्रमाणे जसं मी म्हटलं दोनशे सत्तावीस हे एकूण सदस्य संख्या आहे आणि त्यापैकी आता महिलांसाठी राखीव म्हणजे एकशे चौदा, त्यात अनुसूचित जातींसाठी जे राखीव वॉर्ड आहेत ते आहेत पंधरा आणि त्यामध्येच अनुसूचित जातींसाठी महिला वॉर्ड जे आहेत ते आहेत आठ. म्हणजे अनुसूचित जातींमध्ये महिलांना आठ जागांवर त्यांचं आरक्षण आहे. दुसरं आलं अनुसूचित जमातींसाठी जे राखीव वॉर्ड आहेत ते आहेत दोन आणि अनुसूचित जमातींमध्ये महिलांसाठी राखीव वॉर्ड आहे एक. म्हणजे एक लक्षात येईल आपल्या, प्रत्येक ठिकाणी पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आपल्या समोर बघायला मिळते आपल्याला. त्याचप्रमाणे ओबीसींसाठीचा जे राखीव वॉर्ड आहेत ते आहेत एकूण एकसष्ट आणि त्यामध्ये पुन्हा महिलांसाठी राखीव वॉर्ड असणार आहेत एकतीस आणि सर्वसाधारण वॉर्ड ज्याला आपण खुला प्रवर्ग म्हणतो त्यामध्ये सर्वसाधारण वॉर्डमध्ये एकूण मग संख्या आहे ती म्हणजे एकशे एकोणपन्नास आणि या खुल्या प्रवर्गामध्ये महिलांसाठी आरक्षण आहे ते चौऱ्याहत्तर जागांवर आहे. आता हे झालं आज जे काही सोडत झाली त्याची मी तुम्हाला जी थोडक्यात तुमच्यापर्यंत जे डिटेल्स पोहोचवता येतील ते पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपला आजचा महत्त्वाचा विषय आहे ज्याकडे आतापर्यंत गेल्या सहा सात महिन्यांपासून आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलंय किंवा ही घोषणा कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लावलंय लागलंय, अवघ्या महाराष्ट्राचं लागलेलं आहे की दोन भाऊ एकत्र तर आलेले आहेत, दोघांमध्ये आता एक चांगला गोडवा निर्माण झालेला आहे. हे दोन भाऊ आता राजकीय दृष्ट्या एकत्र येत आहेत का, हे एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहेत का? खरं तर हे प्रश्न जे आहेत ते आपल्या मनामध्ये आतापर्यंत रुंजी घालत होते. आता या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच मी बसलेलो आहे की दोन भावांमध्ये मनोमिलन तर झालेलं आहे, आता राजकीय मिलन किंवा राजकीय युती ही कधी होतीये तर ती बरोबर आज अकरा नोव्हेंबर आहे. आजपासून पुढच्या दहा दिवसामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं मिळून आपली राजकीय युती आपण करतो आहोत याबाबतची घोषणा करण्याची दाट शक्यता आहे. आता दाट शक्यता असं मी का म्हटलं, तुम्ही म्हणाल मनात म्हणाल की अरे आत्ताच तर तुम्ही म्हणलात की या दोघांची युती होतीये. ती दाट शक्यता यासाठी आहे कारण दोन्ही पक्ष त्यांच्या बैठका चालू आहेत. या बैठकांमध्ये आता मुंबईतले कोणते वॉर्ड आपल्यासाठी फेवरेबल आहेत, कोणत्या वॉर्डवर आपल्याकडे आपले उमेदवार असणार आहेत, ते किती ताकदीचे आहेत, ते किती सक्षम आहेत, कुठले उमेदवार आपण द्यायला पाहिजेत, हे प्रत्येक पक्षाची आपापल्या बैठकींमध्ये एक चर्चा चालू आहे. जर राज ठाकरेंची मनसे आपल्या सोबत सोबत आली तर आपल्याला किती जागा सोडाव्या लागतील, किती जागा सोडणं आपल्याला फायदेशीर ठरेल याचा विचार हा ठाकरे गटांची गटाची शिवसेना सुद्धा करते. तसंच इकडे मनसेच्या सुद्धा दररोज बैठका चालू आहेत. या बैठका मुंबई महापालिकेला घेऊनच सुरू आहेत. मुंबई महापालिकेमध्ये आज जरी शिवसेना ठाकरे गटाची ताकद ही मनसेपेक्षा जास्त असली तरी मनसेचा प्रभाव हा मतदारांवर आहे. मग तो कोणत्या प्रभागांमध्ये आहे, किती प्रभागांवर आहे, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. त्याच्यात देखील त्यांची चर्चा तीच झालेली आहे की आज मनसेकडे आमदार नाही आहेत, खासदार नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, पण तरीही मनसेचा प्रभाव आहे. मग तो प्रभाव आपला किती जागांवर आहे तर साधारणतः एकशे पंचवीस जागांवर मनसेचा प्रभाव आहे असं मनसेच्या बैठकीमधनं ठरलेलं आहे. त्यामुळे एकशे पंचवीस जागांची मागणी ही जर का उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती झाली तर एकशे पंचवीस जागांची मागणी ही मनसे करण्याची दाट शक्यता आहे. आता मग एकशे पंचवीस जागांची मागणी केली तर मग एकूण दोन टोटल आहे दोनशे सत्तावीस जागा. मग यांच्या वाट्याला किती येणार, शिवसेनेच्या वाट्याला किती येणार, तर त्या एकशे बावीस वगैरे येण्याची शक्यता आहे. एकशे बावीस कुठल्या, दोनशे एक हेच जर एका एकशे पंचवीस म्हणतायत तर मग शिवसेनेच्या वाट्याला फक्त एकशे दोन एकशे पाच जागा येतात. मग अशा वेळेला शिवसेना या गोष्टीसाठी तयार होईल का? मग मनसे किंवा राज ठाकरे हे एकशे पंचवीस वरनं किती खाली येऊ शकणार आहेत आणि आपल्या मोठ्या भावाला ते किती जागा सोडू शकणार आहेत, या सगळ्याचा मेळ घालण्याचं काम या दोन्ही पक्षांकडनं आत्ता सुरू आहे. पण मनसेच्या गोटातनं हा सूर येतोय की आपल्याकडे एकशे पंचवीस जागांवर एकतर आपला प्रभाव आहे आणि एकशे पंचवीस जागांसाठी आपल्याकडे तगडे उमेदवार आहेत, त्यामुळे एकशे पंचवीस जागांची मागणी ही आपण करायला पाहिजे असं देखील मनसेकडनं बोललं जात आहे. अजून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम हा जाहीर व्हायचा आहे. कार्यक्रम म्हणजे नेमक्या तारखा, त्याची आचारसंहिता हे सगळंच जाहीर व्हायचं आहे. त्याही गोष्टीकडे हे दोन्ही पक्ष लक्ष ठेवून आहेत की त्या तो कार्यक्रम कसा कधी जाहीर होतोय. त्याचप्रमाणे एकदा जर का मुंबई महानगरपालिकेचा कार्यक्रम सगळा जाहीर झाल्यानंतर मग आपल्या युतीचा नारळ आपण कधी फोडायचा, त्याबद्दलची घोषणा आपण कधी करायची, हे सगळं त्या अनुषंगाने ठरणार आहे. म्हणून मी म्हटलं की पुढचे आजपासून पुढचे दहा ते पंधरा दिवस हे त्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या दृष्टीनं एकूण आता आज सोडत जाहीर झालेली आहे, आरक्षणं जाहीर झालेली आहेत आणि त्यामुळे मुंबईतलं वातावरण जे आहे, राजकीय वातावरण, हे आता हळूहळू चांगलंच तापायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये जरी आता थोडंसं थंडावा जाणवत असला तरी राजकीय दृष्ट्या मात्र वातावरण चांगलंच तापायला लागलेलं आहे. त्यामुळे अकरा नोव्हेंबर आज आजच्या नंतर पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये ही युतीची घोषणा होण्याचं निश्चित होईल. जागा वाटपाचं जे सूत्र आहे हे अद्यापपर्यंत ठरलेलं नाही, पण या दोघांच्या पक्षांकडनं हे बोललं जात आहे, मनसेकडनं बोललं जात आहे की एकशे पंचवीस जागा त्याच्यावर आपला प्रभाव आहे आणि त्या आपल्याला पाहिजेत. आता या एकशे पंचवीस जागा जे मनसे म्हणताय ते कोणत्या कोणत्या जागा त्याच्यामध्ये येतात, तर साधारणतः तो सगळा मराठी बहुल एरिया आहे, म्हणजे त्याच्यामध्ये माहीम आहे, दादर आहे, परळ आहे, लालबाग आहे, भांडूप आहे, विक्रोळी आहे, घाटकोपर, जोगेश्वरी, भायखळा, वरळी, हे जे सगळे मराठी मतदार ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत, हे सगळे जे वॉर्ड आहेत किंवा हे सगळे जे प्रभाग आहेत, या प्रभागांचा समावेश या एकशे पंचवीस जागांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि या जागांचा विचार मनसे करतीये. त्याचप्रमाणे मनसेच्या बैठकीमध्ये हेही झालं की आपली ताकद ही किती असणार आहे, किती मराठी माणूस हा आजही राज ठाकरेंच्या बरोबर आहे याचं देखील कुठेतरी गणित मांडलं जात आहे. आणि या सगळ्याबरोबर ही देखील चर्चा मनसेच्या बैठकीमध्ये, मनसेच्याच नाही ती शिवसेना ठाकरे गटाच्या बैठकीमध्ये सुद्धा करण्यात आलेली आहे की जर समजा कुठल्याही गोष्टीने, मग जागा वाटपाचं सूत्र असू देत किंवा आणखीन कुठले उमेदवार कुठं देण्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न असू देत, जर कुठं हे गणित फिसकटलं तर मनसे दोनशे सत्तावीस जागांवर आपले उमेदवार उभं करू शकेल अशी देखील चर्चा ही मनसेच्या गोटामध्ये झालेली आहे आणि तशीच ती उद्धव ठाकरेंच्या देखील गोटामध्ये झालेली आहे. संदीप देशपांडे जे आहेत मनसेचे, त्यांनी आज माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं आहे की युतीच्या बाबतीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर आमची कोणतीही चर्चा झाली नाही, याबाबतचे सगळे निर्णय जे आहेत ते राज ठाकरे घेणार आहेत, त्यामुळे आम्ही आता फक्त निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी काय आहे याबाबतची आमची चर्चा सुरू आहे. त्याचप्रमाणे सुषमा अंधारे ज्या आहेत शिवसेना ठाकरे गटाच्या, त्यांनी अतिशय बोलकी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की प्रत्येक पक्षाला अधिकाधिक उमेदवार उभे करण्याचा अधिकार आहे, आपला पक्ष वाढवण्यासाठी अधिकाधिक उमेदवार जिंकून आणण्यासाठी त्यांना प्रयत्न करणं हा देखील त्यांचा अधिकार आहे. अशा वेळेला आता पुढच्या काळामध्ये नेमकं काय होतंय, ज्या युतीची किंवा ज्या गोष्टीची आपण सगळेजण वा-, वाट बघतोय ती घोषणा होणार नाही होणार याकडे देखील आपल्या सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत असं सुषमा अंधारे म्हणालेले आहेत. म्हणजे आता जरी युतीची घोषणा ही टप्प्यामध्ये आलेली आहे, हे दोघं भाऊ युती करणार हे मी अगदी पहिल्यापासून बोलत आलोय, मी आज सुद्धा तेच बोलतो आहे. फक्त कसं आहे की शेवटी शक्यता देखील आपल्याला लक्षात घ्यावी लागते. कोणत्याही गोष्टीनं, छोट्याशा गोष्टीनं गणित बिघडू शकतं, फिसकटू शकतं, पण दोन भाऊ या मानसिकतेमध्ये आता आहेत की अगदी आपण ताणायचं नाहीये, म्हणजे तुटेल इतकं तर नक्की ताणायचं नाहीये. त्यामुळे एक सन्मानाची वाटपाची एक भूमिका ही प्रत्येकाकडनं पार पाडली गेली पाहिजे. शिवसेनेची ताकद ही मनसेलाही माहिती आहे आणि मनसेची ताकद ही शिवसेनेलाही माहिती आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं जागा वाटपाचं सूत्र ठरेल त्याच्यामध्ये कुठेही कुणाला आपण कमी लेखतो आहोत ही भावना यायला नको आहे. अशा पद्धतीची एक भूमिका दोघांकडनंही त्याची काळजी घेतली जाते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये कशा पद्धतीने हे सगळं सूत्र हे सोडवलं जाणार आहे, हे गणित सोडवलं जाणार आहे, हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता जो शिवसेना पक्ष आहे उद्धव ठाकरे गटाचा, ते आता नगर परिषदाचा ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, नगर परिषद नगरपंचायत या निवडणुकांच्या मध्ये आता ठाकरे गट हा पूर्णतः बीसी आहे, परंतु त्यानंतर एकीकडे याही बाबतीमध्ये या सगळ्या चर्चा चालू आहेत. पण या सगळ्या चर्चा चालू असल्या तरी मी अंतर्गत गोटातनं आपल्याला जी काही माहिती मिळते त्यानुसार मी एवढं खात्रीलायक तुम्हाला सांगतो की हे दोन्ही भाऊ हे राजकीय युती करण्याच्या पूर्ण मनस्थितीमध्ये आहेत. ही युती नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के होणार आहे. पॉईंट वन पर्सेंट हा कुठेतरी बिघाड काही ना काहीतरी अगदी झालंच तर होऊ शकतो, अन्यथा ही युती पक्की आहे. आणि जसं मी म्हटलं, येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोन्ही पक्षांच्या युतीची घोषणा हे दोन भाऊ एकत्र करतील. तो नारळ जो आहे युतीचा तो नक्की ते वाढवतील, अशा पद्धतीची आत्ताची एक चर्चा आपल्याला जी कळतीये ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. आगामी आता घोडा मैदान लांब नाही आहे, त्यामुळे दहा पंधरा दिवसांचाच कालावधी आहे. नेमकं काय होतंय हे तुम्हालाही कळणार आहे, मलाही कळणार आहे, पण माझ्यापर्यंत आलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.